तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Dnyandeep मार्गामध्ये. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीमध्ये आपण बघू शकतो देशातील सर्वात मोठी दुसऱ्या क्रमांकाची मिरचीची बाजारपेठ म्हणून नंदुरबारला ओळखले जाते. यंदाच्या अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणातही यंदा येथे मोठ्या प्रमाणात मिरचीच्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. तर मित्रांनो, नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत यंदा मिरचीची विक्रमी आवक आली आहे. आतापर्यंत 2 लाख क्विंटल मिरच्यांची खरेदी येथे झाली आहे. पुढील 1.5 महिन्यामध्ये मिरचीचा आवक सुरू असणार असल्याचा अंदाज आहे. मिरचीचा पुरवठा जादा आल्याने दरावर परिणाम होत असलेला ते आपल्याला दिसून येत आहे. आधीच यंदाच्या नियमित पावसाने शेतकरी अधिक संकटात असताना आता मिरचीच्या विक्रीतून खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी शेतीचा व्यवसाय आत्ताभट्ट्याचा ठरत असल्याने शेतकरी अडचणीत आलेले आहे. तर मित्रांनो, खर्चही वसूल होईना हा सर्वात मोठा प्रश्न किंवा सर्वात मोठी समस्या शेतकऱ्यांसमोर दिसून येत आहे. सध्या मिरचीला 2 ते 4 हजार रुपयांचा दर मिळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. मिरचीच्या लागवडीसाठी त्यानंतर फवारणी आणि काढणी तसेच वाहतुकीचा खर्च मोठा आहे, परंतु त्याच प्रमाणात भावही मिळत नसल्याने शेतकरी सध्या खूप चिंतेत आहे. तर मित्रांनो, त्यासोबतच आपण बघू शकतो शेतकऱ्यांना मोठा तोटा हा सहन करावा लागत आहे. तर मित्रांनो, शेतकरी रवींद्र मराठे यांनी रामकृष्ण चौधरी यांनी म्हटले आहे, शेतकऱ्याकडून मोठी खरेदी केलेल्या mirchi पावडरला चांगला भाव मिळत असल्याने आम्हाला काही अडचण नाही, पण तोच भाव शेतकऱ्यांच्या मिरचीला का मिळत नाही असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, तुमचा